सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Akola मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील वाईन शॉपचे शटर तोडून दोन अज्ञात फुरट्या चोरांनी शॉपीतील रोख रक्कम व मद्याच्या बाटल्यावर हातसाफ केल्याची घटना घडली आहे. मूर्तिजापूर शहरातील स्टेशन विभाग परिसरात असलेल्या नेभनानी कॉम्प्लेक्समधील महाजन वाईन शॉपीमध्ये गुरुवारी 28 नोव्हेंबरच्या पहाटे 3 ते 4 वाजतेच्या सुमारास अज्ञात दोन चोरट्यांनी शॉपीचे शटर तोडून रोख 50,000 रुपयाची रक्कम व 20,000 रुपयाच्या मद्याच्या बाटल्यांचा मुद्देमाल असा एकूण 70,000ची दुकानफोडी झाल्याचे महाजन वाईन शॉपीचे संचालक अमन राविंद्र महाजन यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. हा सर्व प्रकार CCTV फुटेजमध्ये कैद झाला असून यातील चोरटे हात साफ करताना स्पष्ट दिसत आहे. विशेष म्हणजे आठवड्याभरातलीच ही मूर्तिजापूर शहरातील दुसरी घटना असून यापूर्वीही 2 ते 3 दिवसापूर्वी शहरातील कोकणवाडी येथे रात्रीच्या वेळी घरी कोणी नसताना घरफोडी करून चोरट्यांनी हातसाफ केल्याची घटना घडली होती. या घटनेचा तपास मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात मूर्तिजापूर शहर पोलीस करीत असून घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अजित जाधव यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी पाहणी केली. Jagar Jansthan करता प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.